नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण असे कुरकुरीत नागलीचे पापड बनवणार आहोत. नागलीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, त्यामुळे साहजिकच हे पापड खूप पौष्टिक आहेत, परंतु बऱ्याच जणांना हे बनवणे कठीण जाते. नागलीचं पीठ कसं बनवायचं आणि पापडाची संपूर्ण पद्धत या व्हिडिओमध्ये मी सविस्तर दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. अशा प्रकारे असे छान असे लाल, फारसे काळपट नाही असे हे पापड वाळल्यानंतर तयार होतात. यामध्ये आपण जे मसाले वापरले त्यामुळे या पापडांची चव खूप छान येते. चला तर वेळ न घालवता हे नागलीचे अतिशय चविष्ट आणि सोप्या पद्धतीने पापड कसे बनवायचे ते बघूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पापड बनवण्यासाठी आपण इथे ग्लासाने 3 ग्लास नागलीचं पीठ घेतलेलं आहे. नागलीला नाचणीसुद्धा म्हणतात किंवा रागीसुद्धा म्हणतात. तर बघा, हे नागलीपासून पापडासाठी पीठ कसं बनवायचं याची संपूर्ण रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. या प्रकारे नागलीला साधारण 20 ते 25 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून त्यानंतर थोडंसं पाणी निथळून कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवल्यानंतर या प्रकारे नागलीला मोड येतात. त्यानंतर हवेत पंख्याखाली सुकवून आणि दळून आणायची आणि एक छान अशा अगदी बारीक कापडाने गाळून घ्यायची. तेव्हा आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मिळतं आणि जो जाडसर कोंडा आहे ज्यामुळे पापड डार्क रंगाचे होऊ शकतात तो निघून जातो. आणि मग अशा प्रकारचं हे बारीक पीठ, स्वच्छ झालेलं पीठ पापड करण्यासाठी जर आपण वापरलं तर पापड छान लालसर येतात, काळसर येत नाही. तर इथे मी आय बटनमध्ये तुम्हाला या व्हिडिओची लिंक देणार आहे, तर ते तुम्ही बघून तसं पीठ बनवू शकता. फार सोप्या पद्धतीने हे पीठ कसं आपण इथं मोजून घेतलेलं आहे आणि त्या प्रमाणात आपण इथे पाणी वापरणार आहोत.
तर असं हे 3 ग्लास पीठ
सोबतच यासाठी आपल्याला काय मसाला लागणार आहे ते पण बघूया. इथे आपण 1.5 चमचा जिरं घेतलंय, 1.5 चमचा ओवा, 2 चमचे तीळ, 1 चमचा पापडखार आणि 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. हवं तर थोडा हिंगसुद्धा घातला तरीही चालेल. पाण्याचं प्रमाण यासाठी योग्यच असायला हवं. 3 ग्लास पीठ आहे तर त्या ग्लासनेच आपण हे 3 ग्लास पाणी या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. आता गॅसवर आपल्याला एक जाड बुडाचं पातेलं असं ठेवायचं आहे. थोडंसं मोठं घ्यायचं म्हणजे आपल्याला पीठ मोकळं हलवता येतं. आता हे 3 ग्लास पाणी आपण या पातेल्यात घातलेलं आहे. या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
त्यासाठी आपण यावर ताट झाकण ठेवलेलं होतं. आता इथे आपण जो ओवा आणि जिरं घेतलं होतं त्याची या प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर आपल्याला आता या गरम झालेल्या पाण्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर जे आपण तीळ घेतलेले आहेत 2 चमचे ते पण घालायचे. तिळामुळे हे पापड खूप छान लागतात, दिसतात पण छान. यातच घातलेला आहे आपण हिंग 1 चमचा. त्यानंतर यामध्ये आपण घालत आहोत पापड खार आणि मीठ. आता या पाण्याला आता आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे तर यामध्ये आता आपण घेतलेलं नागलीचं पीठ घालायचं आहे. या पद्धतीने थोडं थोडं किंवा एकदम हे सर्व पीठ घातलं तरीही चालेल, पण हळूवार घालायचं, नाहीतर मग पाणी बाहेर उडू शकतं. आता इथे आपल्याला एक लाकडी लाटणं घ्यायचं आहे, पोळी लाटण्याचं या प्रकारे, आणि या पद्धतीने आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हळूवार फक्त आपल्याला या गरम पाण्यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हळूवार आपण हे करू शकता. या प्रकारे पीठ आपण मिक्स करून घेतलंय. लाटण्याला लागलेलं पीठ आपण चमच्याने या प्रकारे काढून घेतलंय. आता यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटांपर्यंत हे पीठ असं शिजत ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर बघा पीठ छान असं शिजलेलं आहे. आता यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एक सुती कपडा जो आपण ओला करून घेतलेला आहे तो यावर ठेवायचा आहे, म्हणजे वरून पीठ वाळणार नाही. आणि एक असंच 10 मिनिटांपर्यंत हे पातेलं असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण घातलेला हा रुमाल काढून घ्यायचा आहे आणि हे पीठसुद्धा आपल्याला चमच्याने व्यवस्थित या प्रकारे बघा दाबून बघायचं. बघा हलकं झालेलं आहे पीठ, म्हणजे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. या प्रकारे बघा आपण गोळी हातात घेतली तर ती हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं हे पीठ तयार आहे. आता हे पीठ थोडं गरम असतानाच आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे आपण एक कपडा घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण ओला करून घेतलेला आहे, पिळून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला हे पीठ थोडं थोडं करून असं घालायचं आहे आणि हाताच्या मदतीने छान असं रगडून रगडून प्लेन करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे पापड आहेत ते छान असे प्लेन येतात, चमकदार येतात, तुटत नाही. पीठ हाताला जर गरम वाटत असेल तर या प्रकारे एक वाटी घ्यायची किंवा पेला घ्यायचा आणि त्याने या प्रकारे हे पीठ वरनं दाब देऊन चोळून घ्यायचं आहे. हे पीठ जेवढं छान असं सॉफ्ट होईल तसे पापडसुद्धा खूप छान येतील. यामध्ये काही गुठळ्या असतात गरम पाण्यात घातल्यामुळे, तर त्या सर्व गुठळ्या या प्रकारे मोडल्या जातात आणि पापड आपले चांगले येतात. तर ही स्टेप या पापडाची महत्त्वाची आहे. त्यामुळे एक साधारण 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ असं छान असं चोळून घ्यायचं आहे, रगडून घ्यायचं आहे.
आता पापड बनवण्यासाठी या प्रकारे एक प्लास्टिक पिशवी घ्यायची आहे आणि गोळ्याचा असा छोटा भाग घ्यायचा आणि या प्रकारे प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये ठेवून या प्रकारे हाताने पसरवून घ्यायचं आहे. वरून आपण लाटण्याने सुद्धा लाटू शकता किंवा आपल्याकडे जर अशी पुरी मेकरची मशीन असेल तर या मशीनच्या सहाय्याने सुद्धा हे पापड अगदी सहज तयार होतात. बघा, छान असा मोठा पापड आपला इथे तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व पापड बनवूया. तयार झालेले पापड या प्रकारे एका कॉटनच्या कपड्यावर सुकत घालायचे आहे. वरती फॅन सुरू ठेवायचा आहे. घरातच हे पापड छान सुकतात. त्यानंतर एक दिवसभर कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण हे पापड करताना तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे या पापडांना वास लागत नाही. साधारण 1 ते 2 वर्षापर्यंत हे पापड सहज टिकतात आणि खूप छान टेस्टी लागतात. अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी विकत आणण्यापेक्षा हे पापड तुम्ही सहज बनवू शकता. हे पापड आपण भाजूनसुद्धा खाऊ शकता किंवा या प्रकारे तेलामध्ये छान तळून घेऊन खाऊ शकता. बघा, अगदी तिप्पट चौपट हा पापड फुलून तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. साठवताना हे पापड कोरड्या स्वच्छ डब्यामध्ये ठेवायचे, साधारण 2 वर्षापर्यंत खराब होत नाहीत. तर हे पापड करताना काही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. जेवढं पीठ तेवढंच आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ आपण सुरुवातीला 10 मिनटं शिजत ठेवायचं आहे गॅसवर. नंतर कपडा घालून साधारण 10 मिनिटांपर्यंत पातेलं तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे कापडामध्ये पीठ छान असं चोळून घ्यायचं एक साधारण 5 ते 7 मिनिटांपर्यंत गरम असतानाच. आणि पीठ छान चोळलं गेलं तर जे खपली येते त्या पिठावर ती पापडावर उमटत नाही आणि अशा पद्धतीचे खूप छान असे पापड तयार होतात. तर मला खात्री आहे तुम्ही पण अशा पद्धतीने अतिशय छान असे पापड बनवणार. तर आजची ही पापड बनवण्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्याचबरोबर पापड बनवल्यानंतर आपले अनुभवसुद्धा नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छान वाळवण रेसिपीमध्ये. धन्यवाद.